ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी असं म्हणतात, परंतु राहुरी तालुक्यातील रेल्वे स्टेशन या ठिकाणी एक मुलगा आपल्या नव्वद वर्षीय जन्मदात्या आईला लाथाबुक्क्यांनी मारहाण करत आहे. ही घटना नुकतीच समोर आली आहे. याबाबत मुलगा आणि सुना यांच्या विरोधामध्ये राहुरी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल करण्यात आली आहे. कृष्णाबाई किसन चौधरी, वय वर्ष नव्वद, या राहुरी तालुक्यातील रेल्वे स्टेशन येथील राजगुरू कॉलनी इथे त्यांच्या घरामध्ये आपल्या शेवटच्या घटका मोजतायत. त्यांना दिलीप किसन चौधरी उर्फ वांग्या तसेच राजेंद्र किसन चौधरी ही दोन मुलं आणि एक मुलगी आहे. त्यापैकी मुलगी तिच्या सासरी असते, तर दोन मुलांपैकी राजेंद्र किसन चौधरी हे मयत झाले आहेत. कृष्णाबाई किसन चौधरी या वयोवृद्ध महिला त्यांचा मुलगा दिलीप किसन चौधरी यांच्याकडे आहेत. कृष्णाबाई चौधरी यांचा नातू युवराज राजेंद्र चौधरी यांना राहुरी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली आहे. त्यामध्ये म्हटलंय की सव्वीस एप्रिल रोजी सकाळी आठच्या दरम्यान कृष्णाबाई यांचा मुलगा दिलीप आणि सून अलका हे दोघे कृष्णाबाई यांना विनाकारण लाथाबुक्क्यांनी मारहाण करून शिवीगाळ करत होते. तेव्हा कृष्णाबाई यांचा नातू युवराज यांना आजीला मारहाण का करता अशी विचारणा केली आणि याचा राग आल्यामुळे ते म्हणाले की आम्ही मारहाण करू नाहीतर काहीही करू, तुला काय करायचंय असं म्हणून आरोपींनी युवराज याला शिवीगाळ केली. तसेच तू परत आमच्यामध्ये आलास तर तुझ्याकडे पाहू अशी धमकी देखील दिली आहे. दरम्यान युवराज राजेंद्र चौधरी यांना राहुरी पोलीस ठाण्यामध्ये आरोपी दिलीप किसन चौधरी उर्फ वांग्या तसेच अलका दिलीप चौधरी यांच्यावरती तक्रार दाखल केली आहे. मात्र एक मुलगा आपल्या जन्मदात्या आईला लाथाबुक्क्यांनी मारहाण करत असल्यानं परिसरामधील अनेक जणांनी हळहळ व्यक्त केली आहे.
माझं नाव युवराज राजेंद्र चौधरी आहे. मी राहणार राहुरी रेल्वे स्टेशन राजनूर कॉलनीचा आहे. आज सकाळी साडेआठ पावणे नऊच्या दरम्यान अ, माझी आजी अ, कृष्णाबाई चौधरी यांना माझ्या चुलत्याने बेदम मारहाण केलेली आहे आणि घराच्या बाहेर काढून म्हणजे तिचे क- तोंडावर लात मारलेली आहे, अजून केस बिस ओढलेली आहे. याची व्हिडिओ आहे माझ्याकडं. आणि अ, आमचं असं म्हणणं आहे की हे गेल्या तीन महिन्यापासून माझ्या आत्या अ, आजीवर अत्याचार चालू आहे. यामध्ये माझी चुलती अलका दिलीप चौधरी, चुलते दिलीप किसन चौधरी हे दोघं तिला रोज बेदम मारहाण करून, तिला वेगवेगळ्या प्रकारने शिवीगाळ करून, तू मर, तू असं होय तसं होय, असं टॉर्चर करून तिला रोजचं हे चालू आहे. आणि आम्ही ज्यावेळेस तिला सांभाळायसाठी आम्ही तर त्यांना मागणी केली तर आमचे पण खोटे व्हिडिओ काढून अ, पोलीस स्टेशनला सादर केले की आमच्या घरातून सोनं बिनं उचलून नेते, चोरी मार करते, हाणमार करते, असे आमच्यावर खोटे फिर्याद दाखल करून आम्हाला फसू राहिले. तर आज सकाळी अशी घटना झाल्यानंतर मी राहुरी पोलीस स्टेशनला आलतो. तिथं त्यांना व्हिडिओ दाखवले, त्यांच्याकडनं मी रिपोर्ट त्यांच्यावर कारवाई दाखल केलेली आहे. तर फक्त माझी जी आजी आहे तिला माझ्याकडे सांभाळायला द्यावा अशी माझी विनंती आहे राहुरी पोलीस स्टेशनला आणि अ, राहुरी पोलीस स्टेशनला आणि त्यांच्यावर या दोन्ही नराधमांवर कठोर कारवाई करा एवढी त्यांच्या पुढे माझी मागणी. एवढं एवढंच फक्त.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.